हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी देवी दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून देवी दुर्गा आणि तिच्या 9 रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीत 9 दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवी दुर्गा पृथ्वीवर येतात, त्यामुळे या दिवसामध्ये दुर्गा पूजेला खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या काळात मातेचे आगमन आणि प्रस्थान खास मानले जाते. देवीच्या आगमनाच्या दिवसावर नवरात्र समाप्ती अवलंबून असते. यावेळी 3 ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीत विराजमान होऊन येईल. असे मानले जाते की देवीचे आगमन आणि प्रस्थानाच्या वेळी वाहनाचा प्रभाव देश आणि जगावर होतो. यंदा माता पालखीवर स्वार होऊन येत आहे. पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे मातेची पालखीची स्वारी ही शुभ मानली जात नाही. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12:18 सुरू होईल. 4 ऑक्टोबरला पहाटे 2:58 प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता 11 ऑक्टोबरला होणार आहे. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 सुरू होईल आणि तो 7:22 असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होते. संपूर्ण 9 दिवस देवी आदिशक्ती जगदंबेची पूजा केली जाते. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि दुर्गा देवीच्या 9 रूपांची सुद्धा पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास केला जातो. देवी दुर्गेची भक्तिभावाने पूजा केली जाते. दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ आहे. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा प्रत्येक दिवस मातेच्या विशिष्ट रूपाला समर्पित असतो आणि प्रत्येक रूपाला वेगळे वैभव असते. आदिशक्ती जगदंबेच्या प्रत्येक रूपाने वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होतात. हा सण म्हणजे स्त्री शक्तीच्या पूजेचा सण आहे. नमस्कार, माझी माईमध्ये आज आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची हे पाहणार आहोत. घटस्थापना ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण आज मी तुम्हाला आमच्या घरी ज्या पद्धतीने घटस्थापना केली जाते तर ती पद्धत दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही घटस्थापनेची पद्धत अगदी साधी, सोपी आणि पारंपरिक आहे. तर घटस्थापना करण्यापूर्वी त्याआधी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते पाहूया. घटस्थापना करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हा असा घट घ्यायचा आहे. हा घट मातीचा आहे, तर हा घट आपल्याला बाजारामध्ये मिळतो आणि आपल्याला ही माती घ्यायची आहे. रानामध्ये जी माती असते तर ती आपल्याला ही माती घ्यायची आहे. ही फुलं घेतलेली आहेत, हा नारळ घेतलेला आहे, फळं घ्यायची आहेत 5 प्रकारची किंवा एकाच प्रकारची 5 फळं.
आपल्याला नवीन वस्त्र घ्यायचंय लाल रंगाचं. देवीची ओटी भरण्यासाठी हा मी हिरवा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ओटीमध्ये घालण्यासाठी हळकुंड, सुपारी, खारी, खोबरे घेतलेले. गणपतीसाठी ह्या दुर्वा घेतलेल्या आहेत. एक मोठा दिवा घेतलेला आहे समई, जे आपल्याला 9 दिवस लावायचे, तर त्यासाठी मोठी समई घेतलेली आहे. छोटा दिवा घेतलेला आहे आरती करण्यासाठी. हे आपल्याला कापूर घेतलेला आहे, ऊद घेतलेला आहे आणि ही नाडापुडी आहे. तर ही नाडापुडी आपल्याला बाजारामध्ये मिळते. तर ही नाडापुडी आपल्याला घटाला लावायची आहे. उदबत्ती घेतलेली आहे. घट बसवण्यासाठी आधी आपल्याला आपल्या घरातील जे देव आहेत तर त्यांची पूजा करायची. तर आमचे जे पूर्व परंपरेने चालत आलेले हे टाक, तर हे देवांचे मी टाक घेतलेले आहेत. गणपती बाप्पा घेतलेले आहेत आणि लक्ष्मी माता घ्यायची, पण ही मी अन्नपूर्णा माता घेतलेली आहे. हळद कुंकू घेतलेले. घटस्थापनेसाठी आपल्याला 5 प्रकारची धान्य लागतात, तर ती मी धान्य घेतलेली आहेत. तर हे धान्य बघा, जवस घेतलेले, करडई, हरभरा, गहू आणि ही खपली घेतलेली आहे. आपल्याला हे तांदूळ घ्यायचे आणि नैवेद्यासाठी साखर घेतलेली आहे, पत्रावळी आणि ही विड्याची पाने घेतलेली आहेत. घटस्थापना ज्या ठिकाणी करायची तर तिथली जागा आधी स्वच्छ करायची, रांगोळी काढून घ्यायची. तर ही स्वस्तिकाची रांगोळी काढलेली आहे. मी हा पाट घेतलेला आहे, या पाटावरती आपण घटस्थापना करणार आहोत. पाट मांडून घेतल्याच्या भोवती मी ही कडेनी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता आपण पाट मांडून त्यावरती नवीन वस्त्र अंथरून घ्यायचे. तर मी हे नवीन वस्त्र घेतलेले आहे. आता आपण हे नवीन वस्त्र अंथरून याच्यावरती घटस्थापना करायची. पूजेला सुरुवात करण्याआधी आपण दिवा लावून घेऊयात. घट बसवण्याआधी आपण आपल्या जे घरचे देव आहेत तर त्यांची पूजा करायची आणि पूजा करताना आपण ती ह्या पानावरती मांडून पूजा करायची. नवरात्रामध्ये पान मांडूनच त्याच्यावरती देवांची पूजा करायची असते. तर आपण ही पानं आधी मांडून घेऊयात आणि हे पानांचं टोक देवांकडे करायचं. तर सगळ्यात आधी आपण गणपतीची पूजा करायची. तर त्याच्यासाठी मी अक्षदा वाहून घेतलेले आहेत, त्याच्यावरती हळद कुंकू वाहिलेले आणि आता आपण गणपतीची स्थापना करायची. आता आपण गणपतीची पूजा करूया. तर सगळ्यात आधी आपण हळद व्हायची, कुंकू, अक्षदा, गणपतीला लाल फुल व्हायचे आणि ह्या दुर्वा व्हायच्यात. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. दिव्याने ओवाळायचे आणि घंटी वाजवून घ्यायची. परंपरेने चालत आलेले हे जे आपले देवांचे टाक आहेत आणि देवीचे टाक आहेत तर यांची आता आपण पूजा करून घ्यायची. तर हे जी पानं आपण मांडलेली आहेत तर त्या पानांवरती हे आपण देव मांडून घ्यायचे आणि यांची पूजा करून घ्यायची. आणि ही जी आपली अन्नपूर्णा माता आहे तर त्यांची सुद्धा आपण पूजा करायची. आता आपण ह्या सगळ्या देवांना हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्यात. फुले व्हायची.
नैवेद्य दाखवायचे आणि दिव्याने ओवाळून घंटी वाजवायची. आता आपल्याला घट बसवायचे, तर घट बसवण्यासाठी मी हे ताट घेतलेले, हे खोलगट ताट आहे. काही काही जणांच्या टोपली सुद्धा घेतली जाते. तर मी हे सगळं जे 5 प्रकारचे धान्य घेतलेले आहेत ही आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. घट बसवण्याच्या आधी आपण हे तांदूळ इथं पसरून घ्यायचेत आणि नंतर याच्यावरती ताट मांडून घ्यायचे. आता आपल्याला या ताटामध्ये घट बसवून घ्यायचे. तर या ताटामध्ये आपण आता ही पत्रावळी ठेवायची. ही पानांची पत्रावळी आहे, वडाच्या पानांची. तर आता यामध्ये आपण ही जी रानातली माती घेतलेली आहे तर ती आपण याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची. ही माती घेताना खूप अशी एकदम बारीक नाही घ्यायची, थोडीशी अशी बघा खडे असणारी घ्यायची, म्हणजे मग चांगलं आपलं धान्य उगवून येतं. आणि ही अशी सगळीकडे एकसारखी पसरवून घ्यायची. घट बसवण्याची पद्धत ही प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारची असते. कोणाकडे केळीच्या पानावर घट बसवले जातात तर कोणाकडे टोपलीमध्ये घट बसवले जातात. आमच्याकडे ह्या पत्रावळीमध्ये घट बसवले जातात, त्यामुळे मी ही पत्रावळी घेतलेली आहे. आता आपण ही माती बघा सगळीकडे पसरून झालेली आहे. या मातीमध्ये आता आपण हे 5 प्रकारचं धान्य घेतलेले आहे, तर ते असं सगळीकडं पसरवून घ्यायचंय.
तुमच्याकडे जर का 9 प्रकारचं धान्य असेल तर ते तुम्ही नक्की घ्या, पण माझ्याकडे आता 5 प्रकारचं होतं म्हणून मी हे 5 प्रकारचंच धान्य घेतलेले.
आणि आता याच्यावरती आपण थोडीशी अशी माती टाकायची. पूर्णपणे धान्य मुजलं जाईल असं टाकायचं नाही, तर अगदी थोडी थोडी माती याच्यावरती टाकायची, म्हणजे मग ते धान्य व्यवस्थित उगवलं जाईल. हा आपण जो मातीचा घट घेतलेला ह्याला आपण आता हळदी कुंकाचे असे पट्टे लावून घ्यायचे, 5 5, 5 कुंकाचे आणि 5 हळदीचे. हे असे आपण 5 हळदीचे आणि 5 कुंकाचे पट्टे ओढून घेतलेत. आणि नंतर आता आपण ही जी नाडापुडी आहे तर ही याला गटाला बांधून घ्यायची.
तर अशी ही बघा नाडापुडी बांधलेली. या गटामध्ये आपण आता हे पाणी ओतून घेऊया. यामध्ये आपण आता हळद, कुंकू, अक्षता, फूल, पैसा, सुपारी आणि दुर्वा हे सगळं याच्यामध्ये घालायचे. आता यामध्ये आपण ही जे पाणी घालून त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, पैसा, सुपारी घातली तर त्याच्यावरती आता आपण ही विड्याची पाने 5 आहेत तर ती अशी लावून घ्यायची. ही अशी 5 विड्याची पानं मांडून घ्यायची. ही 5 पानं आपली मांडून झालेली आहेत आणि याच्यावरती आता आपण नारळ ठेवायचा. तर हा नारळ असा याच्यावरती मांडायचा. आता आपण याची पूजा करूया. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून फूल व्हायचे आणि घंटी वाजून ओवाळून घ्यायचे. नैवेद्य दाखवायचं. देवासमोर हा विडा मांडायचा आहे. तर आपण इथं हा देवासमोर विडा मांडूया. याच्यावरती आपण आता पैसा, सुपारी, हळकुंड, खारी आणि खोबरं अशा 5 वस्तू मांडायच्यात. आणि या विड्याची सुद्धा आता आपण पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा आणि फुल व्हायचे, घंटी वाजवायची आणि दिव्याने ओवाळायचे. लक्ष्मी मातेची आता आपल्याला ओटी भरायची. त्याच्यासाठी मी हे हिरवा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण 5 प्रकारच्या ह्या वस्तू ठेवायच्या. हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं. आणि आपण आता देवीची ओटी भरूया. आणि देवीच्या ओटीवरती सुद्धा आता आपण हळद कुंकू वाहून घ्यायचंय, फुल व्हायचंय आणि नमस्कार करायचा आहे. ही जी विड्याची पाने आहेत तर ही मी 9 पाने घेतलेली आहेत आणि ह्या 9 पानांची माळ करायची आपल्याला ह्या घटाला घालण्यासाठी. तर मी त्यासाठी हा दोरा घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ही पानं अशी घालायची आणि ह्याचा आपण हार करूया या पानांचा. तर अशी ही 9 पानं आपण घालून असा हार तयार करून घेऊया. ही अशी आपली बघा 9 पानांची माळ झालेली. आता आपण ही घटाला घालून घ्यायची, ही अशी घटाला घालून घ्यायची.
आणि हे पाने हे ह्याच्यावरती असं ठेवायचं. असा आपला हा घट बसवून झालेला आहे. जे धान्य पेरून घेतलेलं आहे तर ह्याच्यावरती आपल्याला रोज पाणी 9 दिवस असं शिंपडायचं हाताने. असं हातामध्ये पाणी घ्यायचंय आणि असं शिंपडायचंय, असं चारी बाजूनी शिंपडायचं, म्हणजे मग हे धान्य चांगलं उगवलं जातं. पहिल्या दिवशी आपण ही विड्याच्या पानांची माळ घातलेली आहे आणि नंतर आपल्याला ह्याला पिवळ्या फुलांची किंवा आमच्याकडे तरवडाच्या फुलांची माळ घातली जाते. तर ही अशी नंतर 7 दिवस माळ घालायची आणि शेवटच्या दिवशी म्हणजे नव्या दिवशी परत ही आपल्याला विड्याच्या पानांची माळ घालायची. सगळ्या देवांना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आणि आरती करायची. तर अशी ही अगदी साधी सोपी आणि पारंपरिक पद्धतीने केलेली घटस्थापना तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.